shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस lakshmi panchami म्हणून साजरा केला जातो. हा दिवस धन समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. यंदा lakshmi panchami बुधवारी म्हणजेच 2 एप्रिल 2025ला साजरी केली जाणार आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिची पूजा करावी. घरातील देवी लक्ष्मीला हार, फुले, हळद कुंकू व्हावे. यावेळी खास करून देवीला लाल रंगाची फुले अर्पण करावी. धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे देवी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. देवीच्या पूजेसोबत आपल्याला देवीच्या शक्तिशाली मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच लक्ष्मी पंचमीच्या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. फक्त पैशाचंच दान केलं जातं असं नाही आहे. सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये प्रसाद करून तो देवीच्या मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दिला तर त्यामुळे आपल्याला खूप पुण्य लाभतं. तसेच या दिवशी हळद, हरभरा डाळ, कपडे इत्यादी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करणं लाभदायक मानलं जातं. पिवळा रंग देवी लक्ष्मीशी संबंधित असून तो समृद्धीचा रंग मानला जातो. त्यामुळे या दिवशी पिवळ्या वस्तू दान केल्याने घरात सुख समृद्धी तर येईलच, शिवाय कर्जमुक्ती देखील होईल. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आज चैत्र नवरात्री लक्ष्मी पंचमीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्या. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते.
साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून लक्ष्मी पंचमीच्या दिवशी ही गोमातेची सेवा ही करायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय जी आहे तुम्हाला भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची आहे ती म्हणजे गोड चपाती. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, आर्थिक समस्या त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता कणिक मळून आपल्याला त्यापासून एक छानशी चपातीही तयार करायची आहे. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तर अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची. आता काही कारणास्तव तुम्हाला चपाती देणं शक्य नसेल तर गाईला तुम्ही हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतो. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होतं. आता चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून गाईला आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गायीच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा धनप्राप्तीची, तर ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.